प्रशासनाच्या समन्वयाने यशस्वी आषाढी वारी, जिल्हाधिकाऱ्यांचा सत्कार. वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठोबाची खरी सेवा असते आणि याच भावनेने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी वारीत लाखो भाविकांसाठी उत्तम सेवा दिली. सोलापूर जिल्ह्यातील विविध शासकीय यंत्रणांमध्ये समन्वय ठेवत त्यांनी वारीत कोणतीही गोंधळाची किंवा अनुचित घटना घडू दिली नाही. त्यांनी अगदी शांत आणि योजनेनुसार काम करत भाविकांचा विश्वास जिंकला. ही सेवा पाहून पत्रकार कृती समितीने त्यांचा विशेष सत्कार केला. यावेळी त्यांना शाल, पुष्पगुच्छ आणि विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आलं. हा सन्मान म्हणजे प्रशासनावर असलेला जनतेचा विश्वास आणि त्यांची कदर आहे. हा सत्कार समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी MD 24 न्यूजचे संपादक सैफन शेख, सचिव शब्बीर मनियार, सहखजिनदार युनुस अत्तार, अकबर शेख, इरफान मंगलगिरी, सिद्धार्थ भडकुंबे, जय होचे संपादक विजयकुमार उघडे, फिरोज शेख, राम हुंडारे, उपेंद्र गायकवाड, गणेश भालेराव, नितीन करजाळे, रमजान मुलानी यांच्यासह विविध पत्रकार बंधू मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.